निशांत काय करतो? निशांत, इकडे बघ ना, इकडे बघ ना. निशांत काय करतो? अभ्यास करतो. दीपावली सुट्टी कशी गेली तुझी बेटा? कशी गेली दीपावली सुट्टी? हां, कशी गेली? भारी गेली, मज्जेत. लाडू खाल्ले का? लाडू खाल्ले? इकडे बघ ना, लाडू खाल्ले? करंजा, अजून काय काय खाल्लं सांग बरं. इकडे बघ ना, इकडे इकडे बघ, काय काय खाल्लं? हं? लाडू, अजून काय बनवलं होतं रे मम्मीने तुझ्या? हं? इकडे बघ ना, काय काय बनवलं होतं तुझ्या मम्मीने? हं? सांग. फटाके वाजवले का? फटाके नाही वाजवले का? आणले नव्हते तुझ्या पप्पांनी? आ? हाताला पोळण म्हणून वाजवले नाही? गुड. सुरसुरी काही छोटी छोटी? काहीच नाही. अरे वा, छान गेली मग तुझी दीपावली. शाळेचा ड्रेस का नाही घातला तू आज? हं? का नाही घातला? इकडे बघ ना. Smile please, smile please. नाही हसणार? हसणार नाही? नाही.